बोंढार हवेली, नांदेड, नक्षत्र NEWS. शहीद अक्षय भालेराव यांचा प्रथम स्मृती दिवस बोंढार हवेली येथे साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती भदंत पय्याबोधी थेरो, भिक्खूगण, उत्तर जिल्हा अध्यक्ष राजेश्वर हत्ती आंबिरे, वंचित बहुजन आघाडी, भोकर तालुका अध्यक्ष दिलीपराव, सर्व वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, महिला कार्यकर्ते आणि समस्त बोंढार हवेली येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी नक्षत्र न्यूज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.